दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी देवपूल गावातील नवसाला पावणारा गणपती मंदिरामधील गणपती बाप्पाच्या मूर्तीवरील चौदा हजार रुपये किमतीचा वीस भार वजनाचा चांदीचा मुकुट व गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर असलेला चाळीस हजार रुपये किमतीचा एक किलोग्रॅम वजनाचा चांदीचा उंदीर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला, अशी तक्रार मंदिरातील पुजारी योगेश भावलाल घुगे राहणार देवपूल तालुका कन्नड यांनी पिशोर पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन वासडी बीट अंमलदार पंढरी इंगळे यांना तपासाच्या अनुषंगाने सूचना दिल्या होत्या. देवपूल येथील नवसाला पावणारा गणपती मंदिरातील सीसीटीव्ही फुटेजवरून गणपती बाप्पाचा चांदीचा मुकुट व चांदीचा उंदीर चोरी करणारे आरोपी परमेश्वर पिका राठोड अडे राहणार सीतानाईक तांडा तालुका कन्नड व रामेश्वर पंडित चव्हाण राहणार गवाली तालुक तांडा तालुका कन्नड हे आरोपी असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झाले होते. आरोपी परमेश्वर पिका राठोड यांच्या विरुद्ध छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जळगाव व जालना तसेच आरोपी रामेश्वर पंडित चव्हाण यांच्या विरुद्ध छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसात चोरी व घरफोडीचे एकूण चार गुन्हे दाखल असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. या गुन्ह्यातील आरोपी परमेश्वर पिका राठोड अडे व रामेश्वर पंडित चव्हाण यांचा तांत्रिक पुराव्यावरून शोध घेतला असता नमूद आरोपींनी देवपूल येथे मंदिरामध्ये चोरी करण्यासाठी येताना व जाताना वापरलेली युनिकॉर्न एम एच वीस एम व्ही बारा चौऱ्याहत्तर या मोटरसायकलसह सापडले आहेत. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आरोपींना अटक करून माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी कन्नड यांच्या समक्ष हजर केले असता न्यायालयाने आरोपींना एक एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. या कालावधीमध्ये आरोपींना विचारपूस करून गुन्ह्यातील चोरीला गेलेला गणपती बाप्पांचा चांदीचा मुकुट व चांदीचा उंदीर जप्त करत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, कन्नड उपविभागीय पोलीस अधिकारी विजय कुमार ठाकूरवाड, स्थानिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस निरीक्षक सतीश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे प्रभावी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, बालाजी ढगारे, पोलीस अंमलदार पंढरी इंगळे, विलास सोनवणे, योगेश तरमळे, कौतिक सपकाळ, विजय भोटकर, होमगार्ड प्रमोद शिंदे यांनी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.